आज आपण पीठ न आंबवता नेहमीच्याच नाश्त्याच्या साहित्यापासून झटपट तयार होणारी भन्नाट चवीची आंबोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कधी कधी तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तीच तीच चव नको वाटते आणि वेगळं काही करायचं तर पुन्हा नवीन जिन्नस आणावे लागतात आणि त्यासाठी वेगळी अशी तयारी करावी लागते. म्हणूनच आज आपण वेगळे कोणतेच जिन्नस न वापरता आपण वापरत असलेल्या नेहमीच्याच नाश्त्याच्या साहित्यापासून ही अगदी जाळीदार आणि मऊसूद बनणारी आंबोळी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी इथे मी एक कप रवा, अर्धा कप पोहे आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याकडे अगदी सहज अवेलेबल असतं, त्यामुळे ही आंबोळी बनवताना आपल्याला दुसरी कोणतीच तयारी करायची अजिबात गरज लागत नाही. इथे तुम्ही बारीक किंवा मोठा कोणताही रवा वापरू शकता. सर्वात आधी हे तिन्ही जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. तर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये एक कप रवा आणि अर्धा कप दही घ्यायचं. आता हे जे पोहे आपण घेतलेले आहेत ते आपल्याला धुवून भिजवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे थोडेसे भिजवून घ्यायचे आणि हे देखील यामध्ये ॲड करूयात. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालून सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. नंतर मिक्सरला बारीक वाटून घेताना लागेल तसं आपण पाणी वापरू शकतो, त्यामुळे आता यामध्ये आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. अगदी पाच सहा चमचे होईल इतकं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता हे थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे पोहे आणि रवा अगदी छान भिजला जातो आणि मिक्सरला तो छान बारीक असा वाटला जातो. पाच ते दहा मिनटं हे भिजवून घ्यायचं आणि आता मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं. अगदी छान बारीक असं वाटलं जातं हे मिश्रण. तुम्ही इथे बघू शकता या पिठाची कन्सिस्टन्सी. आपण नेहमीच्या आंबोळीसाठी जी कन्सिस्टन्सी ठेवतो तीच कन्सिस्टन्सी इथे ठेवायची आहे. तर हे आता आपण काढून घेऊयात आणि बाकीचं राहिलेलं मिश्रण देखील अशाच प्रकारे बारीक वाटून घेऊयात. तर इथे आपलं सर्व पीठ वाटून झालेलं आहे. अगदी छान असं बारीक वाटलं गेलं. यामध्ये आपण दही घातल्यामुळे हे पीठ आंबवण्याची आपल्याला गरज नाही. न आंबवता देखील आंबोळीची चव आपल्याला इथे मिळते. आता हे पीठ तुम्ही झाकून पुन्हा दहा ते वीस मिनिटांसाठी ठेवू शकता किंवा लगेचच तुम्ही याची आंबोळी करायला हे घेऊ शकता. मी इथे झाकून दहा मिनिटांसाठी ठेवून दिलेलं आहे. दहा मिनिटांनंतर यामध्ये मीठ टाकूयात. पिठामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार चवीनुसार मीठ घाला.
आता इथे तुम्ही बनवलेलं पीठ जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर या स्टेजला तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर लागेल तसं थोडंसं पाणी घालून इथे मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी. डोशासाठी आपण जसं पीठ बनवतो त्यापेक्षा थोडंसं पातळ असतं हे पीठ. आता यामध्ये मी पाव चमचा इनो टाकलेला आहे. रेग्युलर किंवा लेमन फ्लेवर तुम्ही यासाठी वापरू शकता. थोडंसं यामध्ये पाणी टाकून हा ॲक्टिवेट करून घेऊयात आणि व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करूयात. सोडा टाकण्यापूर्वी तवा नीट तापलेला आहे का याचा अंदाज घ्यायचा. तवा व्यवस्थित तापून मगच या पिठामध्ये सोडा ॲड करायचा. तर इथे मी भिडाच्या तव्यावरती अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं तव्यावर. आंबोळी करण्यासाठी तवा चांगला गरम करून घ्यायचा. तवा जर गरम नसेल तर आंबोळीला छान अशी जाळी पडत नाही, त्यामुळे पीठ तव्यावर टाकण्यापूर्वी तवा छान असा गरम करून घ्यायचा. एक पळीभर बॅटर या तव्यावरती टाकून अशा प्रकारे अगदी अलगद हाताने हे बॅटर तव्यावरती पसरवून घ्यायचं. डोशाप्रमाणे अगदी जास्त पसरवायला जायचं नाही, लगेचच आंबोळीला जाळी पडायला लागते. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवरती एक मिनिटभर याला आपण शिजवून घेऊयात. एक मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता छान जाळीदार अशी आंबोळी बनलेली आहे. आता हवं तर हिची दुसरी बाजू देखील तुम्ही पलटून शेकून घेऊ शकता, पण त्याची काही गरज लागत नाही. दुसरी बाजू न शेकता आपण अशीच ही काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे जाळीदार मऊ लुसलुशीत अशी ही आंबोळी बनवून तयार आहे. दुसरी आंबोळी बनवण्यापूर्वी पुन्हा थोडंसं तेल तव्यावरती टाकायचं आणि व्यवस्थित पुसून घ्यायचं. पुन्हा एकदा तवा नीट गरम करून घ्यायचा. तव्यावर बॅटर टाकण्यापूर्वी ते थोडंसं अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आणि मग यावरती हे पीठ पसरवून घ्यायचं. झाकून छान असं शिजवून घ्यायचं मंद आचेवर आणि अशाच प्रकारे सर्व आंबोळ्या बनवून घ्यायच्या. नेहमीच्याच वापरातल्या साहित्यामध्ये अगदी जाळीदार लुसलुशीत अशी आंबोळी बनवून तयार होते. चवीला अगदी अप्रतिम लागते. आपल्या नेहमीच्या आंबोळीप्रमाणेच ही आंबोळी चवीला लागते, तेही पीठ न आंबवता. त्यामुळे झटपट बनणारी ही इन्स्टंट आंबोळी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच छान छान सोप्या रेसिपींसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.